हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दालबाटी कशी करायची. तर इथे आपण आता कुकरला घेतल्या आहेत 3 ते 4 प्रकारच्या डाळी, त्या मिक्स करायच्या आहेत. तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ. त्यामध्ये टाकायचं आहे पाणी, मीठ, हळद आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डाळ आता शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपण ही चांगली एकजीव करणार आहे. आता साईड बाय साईड आपण बाटीची तयारी करणार आहे. इथे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, बीट टाकलं आहे, हळद, हिंग, लाल तिखट, पाणी टाकून आता ह्याला आपल्याला पाहिजे तसा आकार द्यायचा आहे. इथे आता घेतला आहे परत कुकर, त्यामध्ये आपण टाकणार आहे तेल, टोमॅटो, कांदा, आलं लसूण पेस्ट आणि 2 हिरव्या मिरच्या. आता आपण यामध्ये टाकलेला आहे लाल मसाला, ओवा, जिरं, हळद, हिंग आणि इथे घेतला आहे मी एक पूर्ण मॅगी मसाला. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे मगाशी आपण हटलेली डाळ. आता ह्याला उकळी फुटली आहे, त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार साखर आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला एक ग्लासभर. आणि त्यामध्ये आता मी मगाशी ते कणिक मळून घेतली होती, त्याला एक छान असा वाटीसारखा आकार दिला आहे छोट्या गोळ्यांना, ते आता आपण ह्यामध्ये सोडले आहे. हे चांगलं आता आहे ना अर्धा तास उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे कसं छान आता घट्ट झालं.